आमचंच उदाहरण सांगते, कारण आम्ही खरंच खूप जणांकडे मदत मागितली पण आम्हाला कोणीही मदत नाही केली. पण बाबूदादा म्हणजे सूर्यंता सूर्यकांत कोळी ह्यांनी आम्हाला मदत केली.
जी आमच्याकडे महापौर हेमांगी वर्लीकर, ती आता जी राहिली आहे दहा वर्ष, म्हणजे तिने कार्य केले, पण काही आमच्या इथे कार्य केलेलं नाही आहे. ती आता लबाडीगिरी करते. कालचाच मुद्दा तुम्हाला सांगते, काल तिने घरोघरी जाऊन पैसे दिलेले आहेत. व्हायरल झालेलाच असणार व्हिडिओ, तुम्हाला तर माहिती आहे. पण असं करू नये. अरे मतं जिंकायची असतील ना तर चांगले युद्धाने जिंका.
तर हरेश्वर सांगेल तसंच त्याची पत्नी ऐकेल, भले ती महापौर असो ना तर कुठे, पण ती तिला ते करावं लागतं. म्हणजे त्याच्यामुळे तिला जरी वाटलं ना की मी काहीतरी अलग करावं, तरी नाही ती करू शकत.
परंतु सगळ्यांची चांगल्या दृष्टीनं वागणं हे त्यांचं महत्व आहे त्यांचं, आणि त्याच्यावर त्यांना लोक, म्हणजे आम्ही म्हणा किंवा कोणी म्हणा, त्याच्यावर त्यांना लोक मत देतात.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
तर ताई, काय वाटतं ह्या वॉर्डमध्ये म्हणजेच एकशे त्र्याण्णव या वॉर्डमध्ये सूर्यकांत कोळी उर्फ बाबू कोळी यांनी काय कामं केलेत आणि आता त्यांना आता त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं ते का बहुमताने इकडे निवडून आले?
अ, खरं सांगायचं तर ह्या ते जेव्हा शाखा प्रमुख होते तेव्हा त्यांनी बऱ्याच जणांना मदत केली. तो माणुसकी म्हणून मा माणूस खूप चांगला आहे आणि तो सामान्य माणसांपर्यंत जाऊन मदत करतो. आमच्या आमचंच उदाहरण सांगते, कारण आम्ही खरंच खूप जणांकडे मदत मागितली पण आम्हाला कोणीही मदत नाही केली. पण बाबूदादा म्हणजे सूर्यंता सूर्यकांत कोळी ह्यांनी आम्हाला मदत केली आणि ते अ, खरंच खूप चांगले आहेत. जर निवडून आले तर खरंच सगळ्यांना खूप म्हणजे मदत करतील असं आम्हाला तरी वाटतंय.
अं, सूर्यकांत कोळी हे आमचे चांगले, म्हणजे त्यांना उमेदवारी पाहिजे होती पण ती उमेदवारी मिळाली नाही, अपक्ष म्हणून राहिले. पण त्यांची जी कामं आहेत ना त्याच्याने खूप खूप म्हणजे ना मस्त खरंच कामं त्यांची. जी आमच्याकडे महापौर हेमांगी वर्लीकर, ती आता जी राहिली आहे दहा वर्ष, म्हणजे तिने कार्य केले पण काही आमच्या इथे कार्य केलेलं नाही आहे. तर ती आता काय करू शकणार, बरोबर की नाही? आता काहीच करू शकणार नाही ती. ती आता लबाडीगिरी करते. कालचाच मुद्दा तुम्हाला सांगते, काल तिने घरोघरी जाऊन पैसे दिलेले आहेत. व्हायरल झालेलाच असणार व्हिडिओ, तुम्हाला तर माहिती आहे. पण असं करू नये. अरे मतं जिंकायची असतील ना तर चांगले युद्धाने जिंका, हे असं हे, हे करून जिंकू नका, बरोबर की नाही? चांगल्या याच्याने जिंका, हेच मी म्हणते. सूर्यकांत कोळी आहेत, त्यांना चांगले भरघोस मताने विजयी करा.
पण काय कामं केली?
खूप केलेत, म्हणजे काय आमच्या लहान मुलांपासून त्यांनी कामं केलेली आहेत. लहान मुलांना पण तुम्ही विचारा, शाळेची कामं केलेली आहेत, रेशनिंगची कामं केलेली आहेत भरपूर. म्हणजे ते पहिल्या श- याच्यामध्ये होते शाखेमध्ये, त्यांनाच तेच करायचे. आम्ही तिच्याकडे जायची आम्हाला गरज लागलेलीच नाही आहे.
तिच्याकडे गेलो तर ती घरात नाही म्हणायची, हे नाही आहे, माझं नाव सांगा, असं थोडी होते. ते स्वतः सोबत जाऊन त्यांनी कामं घेतलेली आहेत.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा eight one zero eight seven double one three one eight. Max studio, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
कामं भरपूर केलेली आहेत त्यांनी. आमच्या सरकारी नळाचं वगैरे भरपूर काम वगैरे केलेलं आहे. आणखीन काय, आता ते पहिले दुसऱ्या पक्षात होते, आता त्यांची वेगळी हे आहे ना, अपक्ष उभे राहिलेली. म्हणजे काय, माणसाने आमचं काम केलं, आम्हाला पाणी नव्हतं तर सरकारी नळाचं त्या लोक त्यांनीच आम्हाला हे करून दिलेलं आहे, त्याला द्यायलाच पाहिजे ना.
आमचं नळाचं काम चांगलं केलेलं आहे बाबू भाऊजींनी. हा, त्यांचे आभारी आहेत मी. तर लय मस्त काम केलेलं आहे आमच्या नळाचं. नळासाठी झगडे बी केलेत सगळ्यांसंगाती. हा
आणि आणि काय तुम्ही अ, त्यांनाच निवडून आणणार?
हा हा त्यांनाच निवडून आणणार आहे, त्यांनाच.
स्वतः अं, शाखा प्रमुख होते. तसं त्यांच्या हातामध्ये कुठलं हो- पद होतं असं कोणतं, फक्त शाखा प्रमुख होते. फक्त त्यांचे जे बोलणं चालणं किंवा सगळ्यांशी गोडीनं वागणं हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे त्यांचं. बाकी सर्व कामांच्या बाबतीमध्ये अं, नगरसेवकाच्या सोबत ते काही कामं केली असतील ते केली असतीलच, परंतु सगळ्यांशी चांगल्या दृष्टीनं वागणं हे त्यांचं महत्व आहे त्यांचं. आणि त्याच्यावर त्यांना लोक, म्हणजे आम्ही म्हणा किंवा कोणी म्हणा, त्याच्यावर त्यांना लोक मत देतील.
म्हणजे तुम्ही त्यांना मत देणार?
शक्य.
कुठल्याही प्रसंगाला धावत येणारी माणूस माणूस येतो. कोणतंही अडचण असेल, कधी काय प्रॉब्लेम असेल, कधी रात्री अपरात्री गेलं उठवायला तरी उठतो, धावत येतो कामाला. कुठलीही समस्या असेल सोडवतो तो. नाही, अशा अशा व्यक्तीला वोटिंग करायलाच पाहिजे, कारण का कुठल्याही प्रसंगाला ते धावणारे आहेत.
हां, आम्हाला म्हणजे वेळेला आम्हाला पटकन धावून वगैरे येतात आणि आमच्यासाठी खूप म्हणजे ते महत्त्वाचे आहे. हो, भरपूर केले आहे. तसंच बघायला गेलं तर म्हणजे सांगण्यासारखं असं भरपूर काही आहे.
तर अ, ताई, मला असं विचारायचं आहे की वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याण्णव मध्ये सूर्यकांत कोळी म्हणजे उर्फ बाबू कोळी यांनी हे उ- अपक्ष उमेदवार आहेत आणि हे इथे इलेक्शनसाठी उभे आहेत, तर त्यांनी तुमच्यासाठी अशी काय कामं केलेली आहेत इथे आधी, हे आम्हाला सांगा.
त्यांनी तसं आमच्या इथे काय रस्त्यात वगैरे कधी कधी ते सांगितलं तर रस्त्याची कामं करून द्यायचा किंवा शाखेत गेलो काय बा आमची गटार तुंबली असतील काय सांगितलं सांगितलं तर तो पाठवायचा.
बाकी तो शा शाखेत होता चांगला होता तो, असं काय हे नाही.
काय वाटतं आता बाबूदादांना?
आता बाबूंनी निवडून यावं असं आमची इच्छा आहे.
आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
तेच विषय.
काय वाटतं तू अजून काही कामं करतील का? म्हणजे तुम्हाला काय वाटतं जर तुमच्या नजरेत अ, बाबूदादांची जी कामं आहेत, म्हणजे आता जी अद्याप होणार आहेत, ती बाबूदादा खरंच करतील?
हो, करेल, करणार. आणि काय आम्ही सांगायला गेलो तक्रार त्याच्या तो येतो, करतो.
आमच्या एरियातलं आमच्या प्रत्येक म्हणजे कुठल्याही वे- काम वगैरे असेल, रात्री रात्री अपरात्री जा- तो येतो.
महापालिका निवडणूक लढायची आहे? मग प्रभागासाठी तुमचं विजन काय? तुम्हाला ही निवडणूक का लढायची आहे? South Mumbai News चॅनलवर देता येईल याच प्रश्नाची उत्तरं. माझा प्रभाग माझा विजन मुलाखतीचा स्पेशल शो. मुलाखतीची वेळ वीस ते तीस मिनिटं. अद्ययावत स्टुडिओ आणि दोन कॅमेरा सेटवर होईल रेकॉर्डिंग. मुलाखत साऊथ मुंबईच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर प्रसारित केली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा eight one zero eight seven double one three one eight या क्रमांक नंबरवर.
त्यांनी कामं करावी ह्याही सगळ्यांची इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे. त्यामुळे त्यांनी त्यांना बहुमताने विजयी यावं हीच अपेक्षा आहे. हे बघा, कामं म्हणजे असं आता पहिल्यांदाच ते उभे आहेत. तर त्या- त्याच्यामुळे काय सांगता येणार नाही कामं म्हणजे, पण ते ब- मदती वगैरे सगळ्यांना भरपूर करतात. हे आहे म्हणजे त्यांचं नाव आहे म्हणजे गावामध्ये की क कोऑपरेट खूप करतात. म्हणजे असं कोणाला काय अ, म्हणजे बरं नसलं की धावून येतात वगैरे, असं काही नाही. म- माणूस खूप चांगला आहे म्हणजे असं काय.
पहिला असं आहे की सूर्यकांत कोळी म्हणजे धडाडीचा माणूस आहे. म्हणजे कुठलं पण काम सांगितलं त्याला तर तो पटकन त्याला रिस्पॉन्स देणारा माणूस आहे. म्हणजे कसं टंगळमंगळ नाही होत. कोणी सांगितलं तर बाबा असं असं आमचं एक कॅबिनचं काम आहे किंवा घराचं काम, तर तो येतो, कमीत कमी बघतो तरी. ओके. दुसरी गोष्ट अशी आहे की आता हे बाकीचे आहेत, अं, वारस म्हणजे तेच तेच चालू आहे त्यांचं, म्हणजे हरेश वर्लीकर हे यांचं खानदानामध्ये तेच चालू आहे. तर ते काहीतरी कसं होतं, त्यांची मतं कसं असतं, अनुवंशिक गुण असतो की आता त्यांचं झालं तर त्यांचा मुलगा तसंच वागणार, बरोबर. तर तिथे मग ते कसं ते व- त्यांनी सांगितलंय तर कोणीतरी की बाबा हे असं काम हेच करायचं, तर हरेश्वर सांगेल तसंच त्याची पत्नी ऐकेल, भले ती महापौर असो ना तर कुठे, पण ती तिला ते करावं लागतं. म्हणजे त्याच्यामुळे तिला जरी वाटलं ना की मी काहीतरी अलग करावं तरी नाही ती करू शकत. ते कुठेतरी लिमिटेशन आहे. ते लिमिटेशन बाकीच्या लोकांना पसंत नाही. पस बाकीच्या लोकांना पसंत नाही म्हणजे काय, ते होत नाही. आता माझं काम आहे इकडे, तर मी तिला जर सांगायला गेलं तर ती पहिलं काय करेल, तिकडे तिकडे असं व्हायला येईल, म्हणजे ते काम होत नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट कसं आहे म्हणजे आता तो सूर्यकांत कोळी बरेच दिवस त्या शाखेमध्ये काम करत होता, म्हणजे त्याला कामाची पद्धत कसं काय आलं लक्षात. म्हणजे थोडक्यात म्हणजे कसं होतं ते शॉर्टकट तो पटकन करू शकतो इतर गोष्टीमध्ये. त्याला लगेच अ, भेटेल, बाबा हा जर अर्ज आला किंवा मला गटर लाईनचं हे करायचं, तर ताबडतोब तो कुठे तो कुठल्या तरी हे गटर लाईनचं काम कोण करेल डिपार्टमेंट, तर त्याला ते पटकन माहिती आहे. म्हणजे ते काम लव पटकन होऊ शकतं.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.